चाच घाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुंडासह त्याच्या इतर चार साथीदारांना सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलाय. नगर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर ते पुणे जाणाऱ्या रोडवर चाच घाटाजवळ एका काळ्या रंगाच्या इनोव्हा वाहन क्रमांक एम एच शून्य एक व्ही ए चौऱ्याहत्तर बावीस हिच्यामध्ये गौरव घायाळ आणि त्याच्याबरोबर तीन ते चार इसम दरोडा टाकण्याच्या तयारीत अंधारात थांबले आहे. पथकानं सदर ठिकाणी जात रात्री तीन वाजून पन्नास मिनिटांनी खात्री केली असता चाच घाटाच्या अलीकडे एका काळ्या रंगाची इनोव्हा वाहन त्यांना दिसून आलं. पथकानं सदर इसमांना शिताफीनं ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता गौरव हरिभाऊ घायाळ वयवर्ष चोवीस, राहणार सुपा, तालुका पारनेर, सतीश बाळासाहेब पावडे वयवर्ष पस्तीस, राहणार पारनेर, हल्लीमुक्काम सुपा, अनिकेत रमेश साळवे वयवर्ष एकोणतीस, राहणार ओम एंटरप्राइजेसच्या मागे सुपा, तालुका पारनेर, विशाल सुरेश जाधव वयवर्ष तेवीस, राहणार सुपा, तालुका पारनेर, गोविंद बबनराव गाडे वयवर्ष छत्तीस, राहणार ग्रामपंचायत मागे सुपा आदींना ताब्यात घेतलं. त्यांच्या अंगझडतीमध्ये तीस हजार रुपये किमतीचे एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, पाचशे रुपये किमतीचे एक तलवार, शंभर रुपये किमतीचे एक गिलवर, एक बेसबॉलचा दांडका, साठ हजार रुपये किमतीचे सहा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, सात लाख रुपये किमतीची एक इनोव्हा चारचाकी वाहन असं एकूण सात लाख नव्वद हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. अटक करण्यात आलेला आरोपी गौरव घायाळ याच्याविरुद्ध विविध पोलीस ठाण्यामध्ये अनेक गुन्हे दाखल असून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच, तीनशे दहा सहा आणि आर्म ॲक्ट तीन पंचवीस, चार पंचवीस प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी केली आहे. Bureau report, S nine media, Ahilyanagar.